पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला यांच्या वतीनं अवैध धंद्याविरोधात राबवण्यात येत असलेल्या मिशन प्रहार अंतर्गत मोठी धडक कारवाई करण्यात आली आहे. कत्तलीसाठी अवैधरित्या निर्दयतेनं बांधून ठेवलेल्या सोळा गोवंश जातीच्या जनावरांना जीवदान देण्यात पोलिसांना यश आलं असून या कारवाईत सुमारे तीन लक्ष पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच गावठी हातभट्टी दारू विक्रीवरही कारवाई करून पन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा प्रकारे एकूण चार लक्ष पंचेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कडक कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगानं चोवीस डिसेंबर रोजी सकाळी पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीतील मच्छी मार्केट कागजीपुरा मस्जिदच्या मागील गल्ली इथं गोवंश जातीची जनावरं कत्तलीसाठी निर्दयतेनं बांधून ठेवण्यात आल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पंचासह पाहणी केली असता सोळा गोवंश जातीची जनावरं कत्तलीसाठी बांधलेली आढळून आली. सदर जनावरं ही आरोपी शेख मोबिन शेख मुमताज कुरेशी राहणार मच्छी मार्केट अकोला यांच्या मालकीची असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या ताब्यातून सोळा गोवंश जातीची जनावरं किंमत अंदाजे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये पंचासमक्ष जप्त करण्यात आले. या प्रकरणी पोलीस स्टेशन अपराध नंबर तीनशे एकोणऐंशी ओब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये कलम पाच पाच अ पाच ब नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा तसेच कलम अकरा प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेली गोवंश जातीची जनावरं पुढील संगोपन व देखरेखीसाठी आदर्श गोसेवा संस्था म्हैसपूर अकोला यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. याचबरोबर येणाऱ्या महापालिका निवडणुका पारदर्शक व नशामुक्त वातावरणात पार पाडण्याच्या उद्देशानं रामदासपेठ पोलीस ठाणे हद्दीतील गवळीपुरा इथं सुरू असलेल्या अवैध गावठी हातभट्टी दारू विक्रीवर सकाळी दहा वाजता धडक रेड कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत गावठी हातभट्टी व ती तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा पन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपींवर गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू आहे.